राज्यात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. अशात यंदाची ही निवडणूक पक्षाविरुद्ध पक्ष यापेक्षाही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी होणार आहे. लोकसभेत काहीही करून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी महायुतीसह इंडिया आघाडीचीही महत्वाकांक्षा आहे. यातूनच दोन्ही गटांनी आपल्यासोबत इतर लहान मोठे पक्ष आणण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. अशात निवडणूक जवळ येऊ लागल्यानं राज्यात महाविकास आघाडीच्या दारात उभं असलेल्या Prakash आंबेडकरांना काँग्रेसकडून ग्रीन सिग्नल मिळण्याची शक्यता आहे. पण यात माजी मुख्यमंत्री Prithviraj चव्हाणांनी आंबेडकरांना आघाडीत येण्याआधी एक अट घातली आहे. ती अट कोणती पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. Prakash Ambedkar यांच्या वंचित बहुजन पक्षामुळे दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसला मोठा फटका बसला होता. तसेच आंबेडकर उघडपणे शरद पवार यांच्यावर सडेतोड टीका करत होते. यातून उद्धव ठाकरे सकारात्मक असले तरी आंबेडकरांना महाविकास आघाडीत येण्यासाठी अनेक महिने ताटकळत उभं राहावं लागलं. दरम्यान लवकरच निर्णय झाला तर ठीक, अन्यथा आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार असा इशारा देखील आंबेडकरांनी महाविकास आघाडीला दिला होता. परंतु यानंतर आता Prakash Ambedkar अर्थात वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडीत आणि यासोबतच इंडिया अलायन्समध्ये येण्याचा मार्ग मोकळा झालाय. आंबेडकरांच्या इंडियात सहभागाबाबत Prithviraj Chavhan म्हणाले, दोन हजार एकोणीस साली आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमुळे congress आणि राष्ट्रवादीच्या तब्बल नऊ जागांवर फटका बसला. दोन हजार एकोणीस साली आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमुळे congress आणि राष्ट्रवादीच्या तब्बल नऊ जागांवर फटका बसला. परिणामी महायुतीच्या खात्यात अधिकच्या नऊ खासदारांची भर पडली. आता मात्र Prakash Ambedkar इंडिया आघाडीबरोबर येतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पराभव आणि देशाचे संविधान वाचवण्यासाठी Prakash आंबेडकरांचा पक्ष इंडिया बरोबर असला पाहिजे. लहान मोठ्या पक्षांना बरोबर घेऊन भाजप विरोधातील पक्षमतांचे विभाजन टाळणं गरजेचं आहे, असं चव्हाणांनी स्पष्ट केलं. दरम्यान आंबेडकर आघाडीत येण्याचे संकेत देतानाच चव्हाणांनी एक मोठी अटही ठेवली. चव्हाण म्हणाले, राज्यातील संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी, Prakash Ambedkar, समाजवादी पक्ष, कम्युनिस्ट पक्षाशी चर्चा करणं गरजेचं असल्याचंही माझी भूमिका आहे. आता आंबेडकरांनी स्वतः इंडिया आघाडीचे प्रमुख मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घ्यावी. इंडियातील आंबेडकरांच्या सहभागाला कोणाचाही विरोध नाही, मात्र त्यांनी निवडणुकीत मतांची टक्केवारी, निवडून येण्याची क्षमता पाहूनच जागांची मागणी करावी, याचीही आठवण करून देण्यास चव्हाण मात्र विसरले नाही. त्यामुळे Prithviraj चव्हाणांच्या या अटीवर Prakash Ambedkar काय उत्तर देणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.